अरे गुंड आरोपीचं करायचं काय?
आरोपींवर मकोका कायदा, आरोपींवर मकोकानुसार कारवाई, आरोपींवर मकोकानुसार कारवाई.
राष्ट्रवादी, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी. सुनील तटकरे, सुनील तटकरे, अजित पवार, अजित पवार, अजित पवार, सुनील तटकरे, सुनील तटकरे. अरे जुगारी, अरे जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे कृषी मंत्र्याचा राजीनामा, कोकाट्याचा राजीनामा, कोकाट्याचा राजीनामा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
अरे या रम्मी मंत्र्याचं करायचं काय? अरे या कोकाटे रम्मीचं करायचं काय? अरे या रम्मी मंत्र्याचं करायचं काय? अरे या जुगाराचं करायचं काय? अरे या जुगाराचं करायचं काय? अरे वर पाय, खाली मुंडका वर पाय.
पाऊस पडला गाराचा, अजित पवार बाराचा. पाऊस पडला गाराचा,
अजित पवार बाराचा.
पाऊस पडला गाराचा,
अजित पवार बाराचा.
पाऊस पडला गाराचा,
अजित पवार बाराचा.
अजित पवार, अजित पवार, अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित पवार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित पवार मुर्दाबाद.
पाऊस पडला गाराचा,
अजित पवार बाराचा.
पाऊस पडला गाराचा,
अजित पवार बाराचा.
विजय घाटगे तुम आगे बढ़ो, विजय घाटगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो, विजय असो, विजय असो.
संघटनेचा,
शेतकऱ्याच्या मुलावर हल्ला करणारा सुरज चव्हाणचा, शेतकऱ्याच्या आसुडाने फटके.
अजित पवार, अजित पवार, अजित पवार, छावा संघटनेचा, छावा संघटनेचा.
अरे मराठा चळवळ संपवणाऱ्या ब्राह्मणशाही सरकारला
या मागे मागे या आपण.
पवार, अजित पवार.
अजित पवार, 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 अजित पवार.
बॅनर फाडते, त्याच्यानंतर यांना फोडणार.
खान साहब, खान साहब जिंदाबाद, जिंदाबाद.
बॅनर या ठिकाणी लावला, तो बॅनर आता फाडण्यास कार्यकर्त्यांनी सुरुवात केलेली आहे. आंदोलक आता आंदोलक आक्रमक झालेले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये लावण्यात आलेला हा राष्ट्रवादीचा भव्य मोठा असा होर्डिंग आता फाडण्यात आलेला आहे. तुम्ही ते दृश्यांमध्ये पाहू शकता की आंदोलक आता आक्रमक झालेले आहे आणि हे बॅनर फाडून त्यांनी आपला जो संताप आहे, जो निषेध आहे, तो व्यक्त केलेला आहे.
छावाच्या नादी लागेल तर पाय, हा छावाचा आवाज आहे. आजपर्यंत तू नेहमीच मराठ्यांचा विरोध केला आहे दादा, आणि आज तर तुम्ही आपल्या छावाच्या कार्यकर्त्यावर जीव घेला हल्ला केलेला आहे. हा जीव घेला हल्ला करायचा असेल तर अजून छावा म्हातारा झालेला नाही.
अरे थांब रे सचिन, दमानी रे ना.
हा जो छावा आहे आग्या माहोल आहे आणि आव्या मागाळे हे दंडावर बसलेले आहे. हा छावाचा बत्तीस वर्षापासूनचा हा छावा इथं जिवंत आहे, अजून छावा मेलेला नाही. त्यामुळे आजी दादा मराठ्यांच्या नादी लागाल आणि छावाच्या नादी लागाल ती ही गत होईल. तुझे ते भाडोत्री गुंड आहे ना, त्या भाडोत्री गुंडांना घरी पाठव, त्यांना जेल झाली पाहिजे, त्यांना मोका लागला पाहिजे. आणि हे तुला आम्ही सात दिवस सांगतो, या सात दिवसाची तुला मुदत देतो. आजी दादा खरोखर तुझी मराठीची अवलाद असेल ना तर औरंगाबादला छत्रपती संभाजीनगरला येऊन दाखव, कधी हे पठ्ठे बारामतीला येऊन दाखवतील. सात दिवस तुला अवकाश आहे, सात दिवस तुला वेळ आहे आणि छावा संघटनेच्या नसता बारामतीमध्ये येऊन तुझं काय करायचं ते बघो. हा तुम्हाला आमचा छावाचा इशारा आहे आणि या कोकाट्याचा राजीनामा आपण घेतला पाहिजे, निश्चित राजीनामा घेतला पाहिजे. हा छावाचा बुलंद आवाज आहे, छावाचा नाद करायचा नाही. या हरामखोराची हकलपट्टी करा.
तुम्ही सगळ्या सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत.
सगळ्या छावा एकच आहे, छावा एकच आहे. मी सांगतो ना, मी बत्तीस वर्षाचा आहे मनगट आहे. याच याच्यावर आग्या मावळ बसलेला या दंडावर हीच आग्या मावळ इथे इथं चळवळ सुरू झालेली आहे बत्तीस वर्षापूर्वी.
छावाच नाही तर सगळ्या मराठा चळवळीची संघटना.
हे सगळे छावे एकच आहेत, छावे वेगळे नाहीत. मला वेगळे दिसत असले तरी एका आवाजामध्ये एकत्रित येणार आणि कोणाचाही आम्ही आमच्या भोवती जर कोणी बोट करत असेल तर हात काढण्याची आमची अवलाद आहे. त्यांना अजून संजय मुखर्जीचं प्रकरण अजून आज विसरलेलं नाही. संजय मुखर्जीचं प्रकरण करणारा हा पठ्ठ्या इथे अजून आमच्यातला दुसऱ्या दिवशी ना लातूर बंद करणारा मी आहे इथे. हा शानपणा शिकवायचा नाही अजित दादा, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, कोकणचा राजीनामा घेतला पाहिजे. आणि तो पण कोण भडवा आहे ना तो हल्ला करणारा त्याला हाकलून दिला पाहिजे, मग बघतो आम्ही त्याची काय सोय.
पण सगळीकडे आम्ही मारू अशा धमक्या दिल्या जात आहेत छावाकडून किंवा इतर संघटनांकडून, सूरज चव्हाणला मारू वगैरे वगैरे.
हो, तो कोण लागून गेला हो? याचा बाप आहे ना आमच्याकडे अजित दादा, त्याला देणार आम्ही. हे असे कुत्रे सोडणाऱ्याला काय उपयोग नाही आमच्याकडे.
नाही हो सर, त्याला सोडणार नाही, त्याला पण सोडणार नाही ना.
कुत्र्यावर नाही असे गाव नाहीत आमच्याजवळ.
असं कसं, त्याला कसं सोडणार नाही?
आम्ही खाऊ घालणार नाही आता मुळावर घाव घालणार आहेत. असा चुकीला माफी नाही.
चुकीला माफी नाही,
अशा चुकीच्या माणसाला आम्हाला काय केले?
चुकीला माफी नाही.
चुकीला माफी नाही.
असे फडकूस लोक अंगावर घालून काय उपयोग नाही. अशा कटपुतळे बनवलेले आहेत, त्या दुसऱ्याच्या नावाने कटपुतळे बनवलेले आहेत. या कटपुतळेला मारून आमची शक्ती आम्ही ताकद वाया घालणार नाही.
हा बोला बोला.
नाही नाही
सुरत बघा, राष्ट्रवादी काँग्रेसचा युवकचा जो अध्यक्ष आहे सुरज चव्हाण, त्यानं मराठा समाजाच्या एका कार्यकर्त्यावर हात लावून फार मोठा गुन्हा केलेला आहे. या हरामखोर सूरज चव्हाणला राष्ट्रवादी काँग्रेसनं हाकलून लावलं पाहिजे. त्याचबरोबर या सूरज चव्हाणला तीनशे सात खाली गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकले पाहिजे. ही तमाम सर्व मराठा संघटनेची मागणी आहे आणि ही मागणी जर मान्य नाही केली तर अजितदादाला, त्यांच्या राष्ट्रवादीला एकही सभा या महाराष्ट्रात होऊ देणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व सभा आम्ही उठवून टाकू. आणि सगळ्या नेत्याला इशारा सांगतो, ज्या हरामखोरांनी चूक केली त्या सूरज चव्हाणनी की सत्तेची मस्ती दाखवली.
अरे ये सच्ची, अरे तोंड खाली कर ना.
अरे शेतकऱ्याचं पोरग विजय घाडगे हा त्यांना निवेदन द्यायला गेला होता आणि जो कृषी मंत्री कोकाटे तो कृषी मंत्री असताना विधानमंडळामध्ये रमी खेळत होता, एवढंच सांगायला ती गेले होते. त्यांची काही चूक नाही, परंतु हा सूरज चव्हाण माजलेला डुक्कर आहे, हा राष्ट्रवादीचा एजंट आहे, हा कुत्रा आहे. या कुत्र्याने एका मराठ्यावर हात लावलाय, त्याची शिक्षा त्याला भोगणार. या महाराष्ट्रात मराठी त्याचं कंबरडं बोलल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. त्या ठिकाणी आम्ही नमूद करतो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सूरज चव्हाण जर कुठेही तरी दिसला तर त्याचे हाडं आम्ही मोकळे करणार.
आंदोलन
मला एकच सांगायचंय, सर्वप्रथम मला या राज्याच्या मुख्यमंत्र्याला एक सांगायचंय, ही जी तीन पत्त्याची तेरा पत्त्याची जी रमी आहे, या रमीला सर्वप्रथम तुम्ही अजित रम्मी नाव द्या आणि ती अजित रम्मी ही सगळे मंत्री खेळते. दुसरी गोष्ट, हा राष्ट्रवादीचा जोकर सूरज चव्हाण ज्यांनी आमच्या विजयकुमार घाडगे पाटलावर प्राणघात हल्ला केला, त्या हरामखोराला मी तुमच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, तू जिथे कुठे दिसशील तुला आम्ही त्याच ठिकाणी आडवं करून मोकळं केल्याशिवाय राहणार नाही.
या रम्मी बहादूर कोकाटेला माझा इशारा आहे की तुला रम्मी खेळायला वेळ आहे, पण सरकारने आमच्या युवकांनी जेव्हा छावाने निवेदन दिलं सरकारला शेतकऱ्यांविषयी, तर त्याला मारायला एक जोकर नावाचा सूरज चव्हाण पाठवतो हरामखोर, तुला या संभाजीनगरमध्ये ये, तुला धमकेबाज, तुला असं पत्त्यासारखं पाहतो पत्त्यासारखा.
नक्कीच सर, अशा पद्धतीनं पत्त्यासारखा फाडू असा इशारा दिला जातो.
नक्कीच हा रोष आहे.
ज्या एकदमच एक होत नसतं, याला कारणीभूत घटना असतात, प्रत्येक गोष्टीला कारण असतं, तसंच आजच्या गोष्टी देखील कारण आहे. शेतकऱ्यांच्या मागणी लावून धरणारे, शेतकऱ्यांसाठी लढणारे आमचे छावाचे विजय गाडगे पाटील यांच्यावर जो काल राष्ट्रवादी शरद अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जो भ्याड हल्ला केला, त्यांना गंभीर मारहाण केली. आमच्या आजच्या आंदोलनातून एकच मागणी आहे, त्या सूरज चव्हाणला, त्या पिसाळलेल्या कुत्र्याला तात्काळ गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून अटक करावी आणि त्या पदावर हकालपट्टी करावी. जो कृषी मंत्री कृषी मंत्री म्हणण्याच्या लायकीचा नाही, विधान भवनात पत्ते खेळतो, रमी खेळतो, अशा कृषी मंत्र्याला त्या पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. अरे शंभर टक्के समर्थन करायचं आम्ही. मग काय करायचं काय आम्ही? हा, तुम्ही त्यांना मांडीवर घेऊन बसणार, मग आम्ही काय तुमची बॅनर पाहणार का? आम्ही यातून समर्थन करतो, कारण छावे आहोत आम्ही, अन्याय अत्याचार सहन करणार नाही. हेच काय हो, सूरज चव्हाणच्या हातात पडणार आम्ही.